तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
ahamadnagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यात चौदा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या माजी मुख्यमंत्री Shivsena पक्षप्रमुख UddhavThackeray यांच्या भव्य सभेची जय्यत तयारी अकोले बाजारतळ येथे होत असून या निमित्ताने अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिक कामाला लागले असल्याचे चित्र दिसून आले. अकोल्यात होणाऱ्या भव्य दिव्य सभेचे आयोजनासाठी शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी जय्यत तयारी सुरू केली असल्याचे दिसून येत आहे. ही सभा दुपारी बारा वाजता सुरू होणार असून तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी या सभेसाठी उपस्थित राहून या सभेची शोभा वाढवावी असे आवाहन अकोले तालुक्याचे विधानसभा संघटक अकोले विधानसभा महा मतदारसंघ भावी आमदार मधुकर तळपाडे व इतर पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे.
जय Maharashtra. उद्या आपल्या Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि Shivsena पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा जनसंवाद मेळावा अकोले या ठिकाणी सकाळी बारा वाजता होणार आहे. आणि या मेळाव्याला प्रामुख्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गोरगरिबांचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील आणि एकूणच सध्या केंद्रात आणि राज्यात या पक्षाचं जे काही ज्या सरकार चालू आहेत याच्या विरोधात प्रचंड जनभावना उसळलेली आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी, जनतेशी संवाद करण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब उद्या सकाळी आपल्या अकोले नगरीत सकाळी बारा वाजता बाजारतळ अकोले या ठिकाणी येणार आहेत. तरी आपण सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं अशी अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय Maharashtra.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
जबाबदारी न्याय हक्काची.